रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? मी आशा करते ईश्वर कृपेने तुम्ही सगळे खुश असाल, स्वस्थ असाल, निरोगी असाल आणि असेच तुम्ही राहो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आज रामनवमी म्हणजेच प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मदिवस. प्रभू श्रीरामांच्या या जन्मदिवसावर आपण जाणून घेऊ की श्रीरामांच्या नामामध्ये काय ताकद आहे, का श्रीराम नामाचा जप करायचा, का श्रीराम नामाचं नामस्मरण करायचं. ज्यावेळी रावणाने सीतेचं हरण केलं, सीतामातेला ते लंकेमध्ये घेऊन गेला. लंकेत जाण्यासाठी मध्ये अडथळा होता तो समुद्राचा. समुद्र आता तो समुद्र पार करून जायचा कसा? वास्तविक पाहता श्रीरामचंद्रां चंद्र हे मानवी अवतार असल्यामुळे त्यांनी कुठलीही दिव्यता तिथे न घेण्याचं, श्रीरामचंद्र रामजन्मात कुठलीही शक्तीचा वापर न करण्याचा हा त्यांचा तो जन्म होता. मग आता मनुष्याला पाण्यातून पलीकडे जाणं अशक्य आहे, देवाला शक्य आहे पण मनुष्याला नाही ना, मनुष्य जाऊ शकत नाही. मग आता करायचं काय? तर मग आता त्याच्यासाठी काय करावं लागेल? तर यावर पूल बांधावा लागेल, जेणेकरून त्या पुलाच्या पुढे आपल्याला पलीकडे लंकेमध्ये जाता येईल, माता सीताकडे जाता येईल, रावणाच्या त्या श्रीलंकेमध्ये जाता येईल. तर मग ज्यावेळेस सेतू बांधणीचं काम चालू होतं त्यावेळी दगड पाण्यात तरंगत नव्हते, दगड टाकताच ते बुडायचे. मग आता करायचं काय? तर त्यावर लिहिण्यात आलं श्रीराम. तर श्रीराम हे प्रत्येक दगडावर लिहि लिहिल्यामुळे तो दगड पाण्यामध्ये तरंगू लागला. सेतू बांधणीचं काम एक दोन दिवस सुरू असताना श्री एकदा पहाटे श्रीरामांना तो सेतू पाहून वाटलं की माझ्यामुळे हा दगड पाण्यामध्ये तरंगत आहे, माझ्यामुळे या सेतूचं काम होत आहे.
मग चला मीही एक दगड घेऊन टाकतो. तर त्यांनी एक जवळ ब जो दगड होता त्यांच्या तो घेतला आणि पाण्यामध्ये टाकला. पण आश्चर्य असं झालं की श्रीरामांनी जो दगड पाण्यामध्ये फेकला तो पाण्यामध्ये बुडाला. श्रीरामांना आश्चर्य वाटलं. त्यांनी इकडं तिकडं पाहिलं की कुणी मला पाहिलं नाही ना. पुन्हा दुसरा दगड उचलला, पुन्हा तो पाण्यात टाकला, पुन्हा तो दगड बुडाला, पुन्हा तिसरा दगड उचलला, पुन्हा तो पाण्यात टाकला आणि तोही पाण्यात बुडाला. त्यावेळी झाडावर बसलेले श्री हनुमानराय हे खाली आले. हनुमानाला पाहताच श्रीरामचंद्रांनी विचारलं की तू कधी आलास? त्यावेळी हनुमानरायांनी सांगितलं की ज्यावेळी तुम्ही पहिला दगड टाकला त्याचवेळी मी आलो होतो, पण तुम्हाला असं वाटत आहे की तुमच्यामुळे हा या दगड पाण्यावर तरंगत आहेत, पण ते तुमच्यामुळे न होता तुमच्या नामामुळे होत आहे. कारण जी ताकद तुमच्यात नाही आहे ती ताकद तुमच्या नामामध्ये आहे. त्यामुळे हे दगड पाण्यामध्ये तरंगत आहेत. इथे आपण जाणू शकतो की श्रीरामांमध्ये जी ताकद नाही ती ताकद त्यांच्या रामनामामध्ये आहे. त्यामुळे सतत श्रीराम नाम ना नामाचा जप करा, श्रीराम नामाचं नामस्मरण करा, जेणेकरून आपल्यालाही हा पहिला तरीचा समुद्र पार करता येईल. त्या रामचंद्रांच्या चरणापाशी आपल्याला जागा मिळेल, त्या रामचंद्रांची आपल्यावर कृपा होईल. इति श्रीकृष्ण अर्पण वस्तू.